नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Chandrapur dcc bank भरती दोन हजार चोवीसच्या पुन्हा एकदा परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, ऑफिशियल वेबसाईट मी ओपन केलेले, इथून तुम्ही हे इम्पॉर्टंट नोटीस डाउनलोड करू शकता मित्रांनो. हे नोटीस डाउनलोड केल्यानंतर अशा प्रकारचं पीडीएफ तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. आता पुढे तुम्हाला ऍडमिट कार्ड कुठून डाउनलोड करायचंय, कसं डाउनलोड करायचं याविषयी देखील माहिती मी देणारच आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता नवीन तारखा कोणत्या जाहीर झालेल्या आहेत, तुमचे पेपर कोणत्या दिवशी असणार आहे आणि पेपरसाठी अतिशय कमी दिवसांचा कालावधी राहिलेला आहे, तर त्या हेतूने तुम्हाला अभ्यास कसा करायचा या सर्व गोष्टींवरती आपण चर्चा करून घेऊयात. तर बघा, हे नोटीस मी इथं डाउनलोड केलेलं आहे मित्रांनो. आता या नोटीसमध्ये संपूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे की आपली एक्झाम केव्हा होणार आहे. तर बघा, जे पिऊन म्हणजे शिपाई पद होतं मित्रांनो, ठीक आहे, शिपाई पद जे होतं तर शिपाई या पदाचे जर म्हटलं तर एकवीस तारखेला पेपर होणार आहे. वेगवेगळ्या शिफ्टमध्ये जवळपास तीन शिफ्टमध्ये पेपर होतील. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एकवीस तारखेला शिपाई या पदाचा पेपर असेल. आणि त्यानंतर बावीस आणि तेवीस, ठीक आहे, बावीस आणि तेवीस या तारखेला क्लर्क म्हणजेच लिपिक या पदाचा आपला पेपर होणार आहे. वेगवेगळ्या शिफ्टमध्ये जवळपास पाच ते सहा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आपल्याला क्लर्क या पदाचा पेपर झालेला बघण्यासाठी भेटणार आहे. यासोबत अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे आपल्याला जो नवीन अभ्यासक्रम दिला होता त्यामध्ये पाच गुण एक्स्ट्रा होत होते, तर त्याचे सुद्धा आपल्याला जे कॅल्क्युलेशन पुन्हा एकदा नव्याने बघण्यासाठी भेटलेले मित्रांनो, जेणेकरून एक्झॅक्ट कोणत्या विषयावरती किती प्रश्न येतील हे सुद्धा आपल्याला खाली दिलेले आहे. तर बघा, पुढे अजून आपल्याला इथं माहिती दिलेली की आपला जो पेपर होणार आहे आपला ऑनलाईन कॅम्प्युटरवरती पेपर होणार आहे. तर प्रत्येक प्रश्न तुम्ही मराठी प्लस इंग्लिश लँग्वेजमध्ये बघू शकता. यातील मराठीचे प्रश्न फक्त मराठी लँग्वेज मध्ये असणार आहे, बाकीचे प्रश्न मराठी प्लस इंग्लिश दोन्ही लँग्वेज मध्ये तुम्ही बघू शकता. यावरून आपल्याला समजत आहे की लिपिक या पदाचा जो पेपर असणार आहे मित्रांनो थोडासा अवघड किंवा मीडियम लेवलचा आपल्याला बघण्यासाठी भेटणार आहे आणि शिपाई या पदाचा पेपर अगदी सोपा लेवलचा असणार आहे, कारण दहावीच्या लेवलचे तुम्हाला प्रश्न इथं विचारले जाणार आहेत मित्रांनो. पुढे आपल्याला एक्झाम पॅटर्न दिलेला आहे नवीन पॅटर्न नुसार, ठीक आहे. त्या अगोदर आपल्याला अतिशय महत्त्वाच्या नोट्स बद्दल माहिती देऊन घेतो, कारण dcc bank भरती chandrapur आणि इतर कोणत्याही जिल्ह्याची तुम्ही तयारी करत असाल तर त्या हेतूने अतिशय महत्त्वाचे आपण नोट्स काढलेले आहेत. या नोट्सचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. तर बघा, यामध्ये तुम्हाला काय काय उपलब्ध करून दिलं जाणार आहे त्याच्याविषयी थोडक्यात माहिती देऊन घेतो. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, त्यासोबत आपल्याला इथं I am P G K देखील भेटणार आहे. चालू घडामोडीवरती जर म्हटलं तर आपल्याला chandrapur जिल्ह्यावरती पंधरा प्रश्न विचारले जाणार आहेत. हे तुम्हाला लेटेस्ट एक ते दोन वर्षाचे प्रश्न असणार आहेत मित्रांनो. त्या हेतूने दोन वर्षाचं तुम्हाला चालू घडामोडी आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून देतोय. त्यासोबत कॅम्प्युटरवरती प्रश्न विचारले जाणार आहेत, याचाही आपण समावेश केलेला आहे. बँकिंग व सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याच्यावरती देखील प्रश्न विचारले जाणार आहेत. तर हे जे तीन विषय आपण ठेवले होते त्याचाही आता आपण आपल्या नोट्समध्ये समावेश केलेला आहे.
तर अशा प्रकारे या सात ते आठ विषयांच्या आपण नोट्स उपलब्ध करून देतोय आणि त्यासोबत प्लस यामध्ये आपण पंचावन्न पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका लेटेस्ट झालेल्या उपलब्ध करून देतोय. प्रिव्हियस इयरच्या जेवढ्या पण क्वेश्चन पेपर आपण कलेक्ट केलेल्या त्यामध्ये पंचावन्न प्रश्नपत्रिकेचा समावेश असणार आहे मित्रांनो. या देखील आपण तुम्हाला खूपच कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देतोय. तर यांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे दोनशे एकोणतीस रुपीज. यामध्ये तुम्हाला सात ते आठ विषयांच्या नोट्स प्लस लेटेस्ट झालेल्या सर्व तुम्हाला पंचावन्न प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या जातील. यामध्ये आता लेटेस्ट साताऱ्याचे पेपर झाले तेही भेटतील, रत्नागिरी, भंडारा, ठाणे, अहमदनगर हे जे लिपिक आणि शिपाईचे पेपर आहेत तर ते सर्व तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. टोटल अशा प्रकारच्या पंचावन्न प्रश्नपत्रिका तुम्हाला इथं भेटून जातील मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या नोट्स आपण देणार आहे खूपच कमी किमतीमध्ये. यांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे दोनशे एकोणतीस रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवू शकता. स्क्रीनशॉट आल्यानंतर तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये हे सर्व स्टडी मटेरियल व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल. ठीक आहे, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये किंवा पंधरा मिनिटांमध्ये हे सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये आपण पाठवत असतो व्हॉट्सअपवरती. ठीक आहे, तर जे पण विद्यार्थी dcc bank भरतीची तयारी करत असाल आता स्पेशली chandrapur या जिल्ह्याची, तर याच्यासाठी आपण चालू घडामोडी देखील उपलब्ध करून देतोय. तर हे सर्व स्टडी मटेरियल अगदी कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देतोय. तर या नोट्सचा लाभ घ्यायला विसरू नका. कमी वेळात जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी या नोट्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहे आणि स्पेशली संपूर्ण अभ्यासक्रम जाणून घेण्यासाठी किंवा परीक्षेचा फॉर्मॅट जाणून घेण्यासाठी या पंचावन्न प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. तर चला आता पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करत आहोत मित्रांनो. पुढे आपल्याला कशाबद्दल माहिती दिलेली आहे बघा. इथं आपल्याला एक्झाम पॅटर्न दिलाय आणि त्यानंतर admit card कधीपर्यंत येईल त्याच्याविषयी देखील आपल्याला पुढे माहिती दिलेली आहे. तर बघा आता नवीन पॅटर्न नुसार आपल्याला कोणकोणत्या विषयावरती किती प्रश्न विचारले जातील. इथे बघा गणितावरती एकूण दहा प्रश्न विचारले जातील दहा गुणांसाठी. त्यानंतर बँकिंग सहकारवरती जर म्हटलं तर वीस प्रश्न विचारले जातील आपल्याला वीस गुणांसाठी. त्यानंतर जीके वरती तुम्हाला वीस प्रश्न विचारले जातील वीस गुणांसाठी. करंट अफेअर वरती सांगितल्याप्रमाणे पंधरा प्रश्न विचारले जातील पंधरा गुणांसाठी. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था यावरती तुम्हाला पाच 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 प्रश्न विचारले जातील पाच गुणांसाठी. त्यानंतर इथं मराठी लँग्वेज वरती, ठीक आहे, त्याच्यावरती पाच प्रश्न पाच गुणांसाठी. पुढे आपल्याला कॉम्प्युटर अँड I T, ठीक आहे, संगणक व माहिती तंत्रज्ञान याच्यावरती पाच प्रश्न विचारले जातील पाच गुणांसाठी. त्यानंतर आपल्याला इथं रिझनिंग जो विषय आहे, आयक्यू जो विषय आहे मित्रांनो, त्याच्यावरती दहा प्रश्न विचारले जातील दहा गुणांसाठी. ठीक आहे, तर अशा स्वरूपामध्ये टोटल नव्वद प्रश्न नव्वद गुणांसाठी विचारले जातील. आता यामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाचे सब्जेक्ट कोणकोणते असणार आहे, यामध्ये जर म्हटलं तर गणित आणि बुद्धिमत्ता झालं, ठीक आहे, गणित व बुद्धिमत्ता हे एकत्रित जर म्हटलं तर हे वीस प्रश्न झाले. ठीक आहे, त्यानंतर करंट अफेअर थोडं व्यवस्थित करा कारण त्याच्यावरती पंधरा प्रश्न आहेत. त्यानंतर बँकिंग वरती थोडं लक्ष द्या आणि जीके वरती थोडं लक्ष द्या. आणि बाकी जर म्हटलं तर मराठी हे सर्वांना सोपं जातं. बाकी जर म्हटलं तर जे कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याच्यावरती ऑलरेडी थोडे कमी प्रश्न आहेत आणि संगणकाच्या ऑलरेडी आपण नोट्स दिल्यात, किंवा बँकिंगच्या देखील आपण नोट्स दिल्यात, I am P question उपलब्ध करून दिलेत, याचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता. तर या स्वरूपामध्ये तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर पुढे अजून आपल्याला काय महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत याच्यामध्ये जर म्हटलं तर निगेटिव्ह मार्किंग विषयी माहिती दिली आहे, त्यानंतर नॉर्मलायझेशन विषयी माहिती दिली आहे, ठीक आहे. आणि बाकी जर म्हटलं तर आपल्याला ऍडमिट कार्ड विषयी वरती माहिती दिलेली आहे. तर बघा प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे आणि कोणत्या प्रकारच्या चुकीच्या प्रश्नासाठी जर म्हटलं बरोबर प्रश्नासाठी एक गुण आणि चुकीचा प्रश्न झाला तर नो निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, कोणत्या प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, त्याच्याविषयी इथं माहिती दिलेली आहे, ठीक आहे. पुढे जर म्हटलं तर नॉर्मलायझेशन नक्कीच होणार आहे, त्याच्याविषयी इथं माहिती दिलेली आहे मित्रांनो, ठीक आहे. आता नॉर्मलायझेशन कसं होतं याच्यावरती ऑलरेडी आपण माहिती दिलेली आहे. तुमचे दहा मार्कापर्यंत वरती खाली होऊ शकतात. जे पण शिफ्टचे पेपर सोपे असतात त्यांचं नॉर्मलायझेशनने जो गुण आहे तो खाली येतो आणि ज्यांचे पण शिफ्टचे पेपर अवघड असतात त्यांचे गुण वाढून दिले जातात, ठीक आहे, आपल्या सोप्या भाषेमध्ये. तर नॉर्मलायझेशन होणार आहे, थोडेसे दहा मार्कापर्यंत इकडे तिकडे तुमचे गुण होऊ शकतात अशा प्रकार अशा प्रकारचं इथं म्हटलेलं आहे, ठीक आहे. ऍडिशनल दहा मार्क तुम्हाला इथं मिळू शकतात. इथं कमीच तर कुठं उल्लेख केला नाहीये मित्रांनो, परंतु तुम्हाला दहा मार्क एक्स्ट्रा मिळू शकतात याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. पुढे जर म्हटलं तर आपल्याला बघा जी पण माहिती आहे ती वेबसाईटला दिली जाईल आणि बाकी जर म्हटलं तर ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये म्हणजे जाहिरातीमध्ये जी पण माहिती दिली आहे तीच फॉलो करण्यात येईल अशा प्रकारची इथं माहिती दिलेली आहे, ठीक आहे. तर बघा पुढे जर म्हटलं तर अजून आपल्याला पुढे जर म्हटलं तर ऍडमिट कार्ड बद्दल देखील माहिती बघायची आहे. तर ऍडमिट कार्ड बद्दल इथं वरती माहिती दिलेली आहे जी की तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकता, ठीक आहे. तर इथे बघा काय म्हटलेलं आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला जर म्हटलं तर जे ऍडमिट कार्ड आहे एक्झामच्या तीन दिवस अगोदर उपलब्ध करून दिले जाईल. इथे बघा अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. आणि ऍडमिट कार्ड तुम्ही कुठून डाउनलोड करू शकता या वेबसाईटवरून, वेबसाईटची लिंक देखील दिलेली आहे, ठीक आहे. तर ऍडमिट कार्ड तुम्हाला लॉग इन करूनच डाउनलोड करावं लागणार आहे मित्रांनो. आता पंधरा तारखेला जर म्हटलं तर शक्यता आता पंधरा तारखेला म्हणजे चौदा ते पंधरा तारखेला आपल्याला exam date भेटलेली आहे. आता आपली एक्झाम वीस ते तेवीसच्या दरम्यानमध्ये असणार आहे, म्हणजे सॉरी एकवीस ते तेवीसच्या दरम्यानमध्ये असणार आहे. तर एकवीस तारखेला ज्यांचे पण पेपर आहे तर ठीक आहे, त्यांचे जे ऍडमिट कार्ड आहे सतरा ते अठरा तारखेपर्यंत आरामशीर येऊन जातील आणि बाकी सर्व विद्यार्थ्यांचे ऍडमिट कार्ड वीस तारखेपर्यंत शंभर टक्के येऊन जातील, ठीक आहे. त्यामुळे एक्झामची डेट आलेली आहे मित्रांनो, एक्झामच्या तीन दिवस अगोदर शंभर टक्के ऍडमिट कार्ड तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. काही विद्यार्थ्यांचं आज किंवा उद्या देखील ऍडमिट कार्ड येऊन जाईल, ठीक आहे. तीन दिवस अगोदरच येईल असं काही नाही, कमीत कमी जर म्हटलं तर तीन दिवसाच्या अगोदरच येईल, ठीक आहे. जास्तीत जास्त जर म्हटलं तर किती पण दिवस येऊ शकतं मित्रांनो, ठीक आहे. म्हणजे आज किंवा उद्यापासून ऍडमिट कार्ड देखील येऊ शकतं मित्रांनो. तुम्ही तुमच्या लॉग इन पेजला चेक करून बघू बघू शकता. ऍडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी आपली ऑफिशियल वेबसाईट मित्रांनो, जी की तुम्ही त्या स्क्रीनवरती बघू शकता. तर इथे जर म्हटलं तर आपल्याला इथं डायरेक्टली लॉग इन वरती क्लिक करायचंय किंवा ऍडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी सेपरेट पेज इथं उपलब्ध करून दिलं जाईल. बघा अजून ऍडमिट कार्ड जर म्हटलं तर इथं आलेलं नाहीये सध्या, मी जेव्हा ओपन केलेली तेव्हा, तर आज रात्री किंवा उद्या रात्रीपर्यंत ऍडमिट कार्ड देखील येऊन जातील. तर अशा प्रकारचे Chandrapur dcc bank भरतीविषयी अतिशय महत्त्वाचे हे अपडेट होतं मित्रांनो. exam date आलेले आहेत, आता हे पेपर होऊनच जातील. आणि मागे जो कोर्टाचा निर्णय होता त्याच्यावरती आपण सेपरेट माहिती बघितलेलीच होती, तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये तुमची परीक्षा होऊन जाणार आहे. ठीक आहे, तर त्यानुसारच हे अपडेट अगदी खरं घडलेलं आहे मित्रांनो, कारण आपण सर्व माहिती काढत असतो, त्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने ती माहिती प्रोव्हाइड करत असतो. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारचे हे अतिशय महत्त्वाचं अपडेट होतं, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे मित्रांनो. तुमच्या परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, ऍडमिट कार्ड आता दोन तीन दिवसामध्ये येऊन जातील, त्यानुसार तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित चालू ठेवा. ठीक आहे, तर अशा प्रकारचं अजून तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता राहिलं अहमदनगर आणि रायगड जिल्ह्याचे पेपर कधीपर्यंत होतील, तर अहमदनगर जिल्ह्याचं मी तुम्हाला आता सांगतोय, येत्या वीस तारखेपर्यंत तुमच्या परीक्षेच्या तारखा जाहीर होऊन जाण्याची दाट शक्यता असणार आहे मित्रांनो. आणि पुढे जर म्हटलं तर पंचवीस ते सव्वीसच्या तारखे पंचवीस ते सव्वीस तारखेपर्यंत तुमचे पेपर देखील होऊन जातील. अशा प्रकारचं अपडेट आपल्याकडे आलेले ते येत्या वीस तारखेपर्यंत अहमदनगर जिल्ह्याचे सुद्धा परीक्षेच्या तारखा इथे येऊन जाणार आहेत. जसं काय अपडेट येईल तसं आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वप्रथम कळविलं जाईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. रायगडचं जर म्हटलं तर रायगडचं अजून कोणत्याही प्रकारचा अपडेट नाही, परंतु माझ्या स्वयक्तिक, स्वतःच्या वैयक्तिक अंदाजानुसार या महिन्याच्या एंडिंग पर्यंत रायगडचं देखील अपडेट तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे संपूर्ण अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो की आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर संपूर्ण माहिती तुम्हाला समजून आली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून घ्या, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.